जय श्रीराम. आपलं ठरलं होतं की 1 मे पासून आपण वृक्षारोपण करणार होतो, मात्र मोठ्या प्रमाणामध्ये उष्णता असल्यामुळे आपण ते पुढे ढकललं आणि आता आपण येणाऱ्या 18 जूनपासून आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेणार आहोत. मध्यंतरीच्या काळात ज्या वेळेला आपण दुपारची लग्न अटेंड केली, तुमच्या लक्षात आलं असेल प्रत्येकाच्या की तापमान केवढं वाढलंय आणि किती महिलांच्या, माझ्या माता भगिनींचे मेकअप खराब झाले. का? कारण का तापमान एवढा होता. नवरदेव घाम्या घूम, नवरी घाम्या घूम, नवरीचे मामा घाम्या घूम, सगळं वराड घाम्या घूम, येणारा घाम्या घूम, जाणारा घाम्या घूम. ही जी परिस्थिती आहे, ही परिस्थिती बदलायची असेल तर वृक्षारोपणाशिवाय पर्याय नाहीये आणि म्हणून आपल्याला वृक्षारोपण करावंच लागणार. मी बियांची व्यवस्था करतोय. जांभूळ, आवळा, सीताफळ, रामफळ, आंब्याच्या कोयी यांची व्यवस्था मी करतोय आणि माझी विनंती आहे की प्रत्येक शेतकऱ्यांनी 10 झाडं लावा, 10 बिया लावा आणि त्याचं संगोपन करा. ते संगोपन आपण केलं तर आणि तरच आपल्याला तापमान कमी करता येईल. तुम्ही म्हणाल इकडे करून मी काय फायद्याचं, असं नाहीये. जिकडे झाडं जास्त तिकडे तापमान कमी, हे तुम्हाला पण कळतं. तुम्हाला जर का तापमान कमी करायचं असेल तर तुम्हाला झाड लावल्याशिवाय पर्याय नाही. शेजारच्या गावात झाड नाही लागलं तर त्याचं तापमान वाढलेलं राहील. तिथं लग्न लागलं की नवरदेवाला घाम फुटणार, नवरीला घाम फुटणार. तुमच्या गावात मात्र तुम्ही जर वृक्षारोपण केलं आणि व्यवस्थित जोपासलं तर तुमच्या गावातल्या लग्नांना घाम फुटणार का? उत्तर आहे नाही. मग आपण आपलं आपलं केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे? प्रत्येकाला एअर कंडिशन नाही जमणार बाबा, एअर कूलर नाही जमणार, फॅन नाही जमणार. हे MSEB आपली गाढव 50 दिवसातून लाईट जाते. कन्नड शहरासारख्या ठिकाणी रात्र रात्रभर लाईट जाते. डास काय, घाण काय, उन्हाळा काय, किती हाल झाले. मी हे बिया आणून देतोय आणि 24 तारखेला घाटमाथा, 25 तारखेला काळीभुई आणि 26 तारखेला खानदेशचे सर्कल्स मी करणार आहे. मी माझ्या सर्व सहकाऱ्यांना, राजू तुपे जे तालुका अध्यक्ष आहेत त्यांच्याशी संपर्क करा, वेळ ते सांगतील तिथं तुम्ही या, मी तुम्हाला त्या बिया देतो. आणि 18 जून पासून आपल्याला हे करायचंय. प्रत्येक गावात जे लोक आहेत त्यांना मी सांगतोय की हा उपक्रम हा राजकीय उपक्रम नाही आहे, हा अराजकीय उपक्रम आणि ज्याची गरज खूप आहे. त्या भाषण करायला बरं वाटतं स्टेजवरून नवरदेव नवरीला आशीर्वाद देताना, पण घाम किती येतो याचा कोणीतरी प्रबंध करायला नको. चला आपण सगळे मिळून वृक्षारोपण करूया आणि वृक्षतोड थांबवूया. धन्यवाद.